आणि रायबाची मालकीन मला वाटतं किती दिवसांनी भेटायला रायबाला, एक दहा दिवस झाले भेटलेलं नाही.
मला काम असतं घरात.
आई शपथ, रायबाने इतकं दमवले आता वर येताना, लय म्हणजे लय बेकार दमवलंय मला तरी. हो का तुडवले तीन चार वेळा.
हा
कसं दिसते ते?
छान छान. प्रिया. नमस्कार, Shrisha Nikam युट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज आपला रायबा जाणार आहे मैदानावरती. म्हणजे आज काय आहे हो?
आज फेरा आहे पहिला, पहिल्यांदाच येणार आहे.
पहिलाच फेरा आहे. म्हणजे असंच फिरवायला न्यायचंय किंवा स्पर्धेत अजून तो उतरलेला नाही, पण न्यायचा, कारण आतापासूनच त्याला सराव होईल. आणि जसे की कमेंट सुद्धा येतात की त्यांना माणसा म्हणजे रायबाला आपल्या माणसामध्ये न्या, म्हणजे त्याला सवय होऊन जाईल. जसे की तुम्ही बाळूमामांचा व्हिडिओ बघितला की तो कसा दमवतोय ते कुणालाच ऐकत नाही आणि ह्यांनीच नुसतं पुढे लागतंय, ह्यांनी असतील तरच शांत उभा राहतोय. आणि त्याचबरोबर तो व्हिडिओ बघितला बाळूमामा बाळूमामांच्या दर्शनाला नेलेला. आणि म्हणजे आम्ही आता तर राधा म्हणतोय, पण कमेंटमध्ये तुम्ही तिचं नाव सांगायचंय. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाय की आपल्या रायबाच्या मावशीला मुलगी झाली आहे ती ए राधा, आणि आम्ही तर आता राधा म्हणतोय तिला. काय म्हणायचं ते तुम्ही सांगा. आणि आपल्या फॅमिलीला थोडंसं वाईट वाटलं की आम्ही त्यांना सांगितलं नाही काय झालंय ते. बाळूमामांचा व्हिडिओ बरेच दिवस टाकला नाही आणि बाळूमामांच्यावर आमची खूप श्रद्धा आहे. तर ह्यांनी बोलले की तो व्हिडिओ तयार झालाय तर आधी तो व्हिडिओ टाकूया, म्हणजेच बाळूमामांचा, आणि राधाचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओ टाकूया. तर असं आमचं नियोजन झालेलं. आणि आता तुम्ही राधाचा व्हिडिओ बघितला असेल आणि कमेंटमध्ये नक्की नाव सांगा की हिचं काय ठेवायचं ते. आणि खूपच नाजूक आहे राधा.
ए राधा, राधा लागली त्याला.
तर बाहेर भाऊजी आलेले आहेत, रणजित भाऊजी आणि सतीश भाऊजी. जसं की रायबाला म्हटलं कुणीकडे न्यायचंय, कुणीकडे आहे अड्डा?
नेरले फाटीत काय रे, नेरले फाटीत हा, गट्टू फायनल आहे नेरले फाटीत. आता तिथं पब्लिक आहे, पब्लिकमध्ये आपल्या रायबाला फेरा द्यायचा आहे. रायबा कुठं आहे आपला?
होय, रायबा कुठे गेला?
रायबा इकला,
चला माहित आहे कुणाला विकणार का नाही आपण.
रायबा बाहेर. राधा आणि एकदा दाखवूया रायबा.
राधा नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण नाव ठेवूया की तिचं.
ते नव रायबा प्रमा हो, रायबा प्रमाणे राधा पण आमचा जीव बसलेला आहे भरपूर.
होय होय,
फक्त अजून ती लहान आहे, अजून एक महिना,
आणि लय छोटीशी आहे राधा, नाजूक.
छोटीशी, लय नाजूक आहे. तिचा चेहरा कसला भारी की नाही, तोंड दाखव, तोंड आहे का मस्त आहे ना राधा, रायबाची बहीण पण राधा.
रायबाची बहीण राधा.
मग आता रायबाला आपण बाळूमामाचा भंडारा लावूया बेलावड्यातला.
चला.
आणि आता गाडी पण यायला लागली, गाडी भरायचा.
आणि हे जे भाऊजी आहेत, जसं की रणजित भाऊजी आणि सतीश भाऊजी, तर बाजाचे मालक. आणि अजून दोन भाऊजी आहेत, अमोल भाऊजी आणि सोन्या भाऊजी. तर सगळीजण म्हणजे हे चौघजण त्याचा सांभाळ करतात.
चला घ्या भांडारा.
तुम्हीच घ्या की, मला हात लावून देणार बाहेर असल्यावर.
तिथं परत घे की. रायबाला स्वच्छ धुतलाय आणि राधाच काम बघा दिवसभर काय असतंय.
चला ते लक्ष्मी काढलेस.
राधा म्हणजे आम्ही राधा नाव ठेवलंय, तुम्ही कमेंटमध्ये सांगा तिचं नाव काय ठेवायचंय.
हा तुझं इकडे द्या ना.
त्याचं इकडे द्या नाही
माझ्याकडे चुकला काय?
धुवून त्याला बाहेर गेला रे. अं, गुलाला ती बाहेरच लावूया.
मग आता
<laughs> आलं गुलाल घेऊन. काय आणलीस चपाती आणलीस काय?
चपाती आणली
या लागला आणि तर रायबासाठी स्पेशल इथं गुलाल आम्ही अशी बाटलीच ठेवलेली आहे गुलालाची.
आणि ती काजळची डबी
आयुष्यपूत काजळ राहू द्यात, राहू द्या आजच्या दिवस.
तर घरात येताना घेऊन या.
आता
एखादं काय घेतलं का? दोन कुठे आता आणि सांगितलं मी काय
एक मेका दोन मेका आहे ते, एक ते काढायची आणि एक घेत आहे.
नाही मला घरात आणा सांगितलंय
मग आले की जाऊन काय त्याला टाइम आहे, गाडी आहे की आपली. हा
वासरू दोघं जाऊ चालेल.
आणि रायबाची मालकीन मला वाटतं किती दिवसातनं भेटायला आले रायबाला, एक दहा दिवस झाले भेटलेलं नाही.
असू द्या, दहा का पंधरा, मला काम असतं घरात.
कसा करते रायबा?
ए रायबा,
कांटा बांधे की
एक वाजता घेऊन लागला लवकर गाडी येऊन थांबली.
रुसलाय रायबा.
नाही रुसला, बाहेर आले की त्याला काय वळखत नाही.
लगेच पाणी लगेच रे पहिला ना आपल्या उशीर लागेल.
नाही रायबा मार नाही करणार, त्याला कळणार आहे थोड्या दिवसानं सगळं की आज फेरायला जायचं. ओ तुम्हाला बघून लयच पळायला लागलाय.
शिंदे पडला माझ्या ड्रायव्हर
<laughs>
ए रंजिनी धरली धरतो त्याला तू भांडारला इथं लावा
त्याच्या अंगावर जाईल. का मारतोस मुलं
नेऊया काय आतमध्ये? आत व्यवस्थित लावून घेणार.
इथं धरला की थांबतो या बस
तिथं जर की मी ना हात लावत कुठल्या
या बस हे लाव की
ए रायबा,
इथं गुलाल लावूया, इथं ह्याला लाव, वशीनला लाव, वशीनला लाव भांडारा.
ए रायबा,
रायबाचं लय बाई असतंय माकडा. या बस
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग बोल तिकडे तिकडे पलीकडे दुरी लाव टाक सगळा भांडारा लाव सगळा बोला.
सगळंच तिथं असू की जरा.
हा तसं लाव. रायबा
बापरे
रायबाला कमेंट करायला माहित आहे का? रायबा असा तंदुरुस्त आहे तर तुम्ही सगळी खाऊन पिऊन तशी व्हा तरच ऐकणार आहे.
होय तर होय सांगितलं.
रायबाला एक कमेंट आल्या.
आणि आम्हाला वाटलं की दादा आहेत, तर ती दादा नव्हतं तर ती ताई आहेत.
काय सांगितलं माहिती का?
म्हणजे आपल्या आपले जे व्हिडिओ आहेत ते सगळे लेडीज सुद्धा बघतात आवडीनं, लेडीज सुद्धा कमेंट करतात.
बाळू काय बाळू मला पुण्य लागलाय दादा, जशी रायबाची तयारी करताय तशी मित्राची पण तयारी करायला सांगा.
बाई बुद्धी हाडून
एक एक रागानं ओढत होता घात कसा फिरला नाही.
रायबा इकडे की बाळा, ए रायबा इकडे.
ऐ पहिल्यांदा कायम पहिलं उजव्या पायाला खाली लावायचं,
तुझ्या पाहिलं
हा या या या, शान आहेस तू.
पुन्हा डाव्या पायाला, पुन्हा मग बरं तसं भराय बरोबर
रायबा पळायला जाणार आहेस? होय रायबा. ए रायबा पळायला जाणार आहेस?
त्याला बहुतेक असं लावली का काय लागली ती बाहेर दौरा आहे आता.
पळायचं नाही, दमवायचं आहे आता, त्याला कळालंय.
उजव्या पायाला हा ठेवला.
हो नाही हो हो
आता मला लेट
ओ त्याला घ्या आतमध्ये.
आत नको.
मला काय करते?
त्याचा ब्रश आणू का?
नको राहू दे.
होय रायबा, ब्रश लावला का नाही की शांत उभा राहत त्याला.
हा ते गोंधळले का?
ऐका आता शांत उभा राहिलाय. होय नाही पिल्लू? ए पिल्लू.
बिन नंबर काढताच बोलायला त्याला धावा.
बाहेर निघाला गुलाल आहे नाही, गुलाल असतो का? गुलाल पाहिजे.
मग आपल्या गावचं कुलस्वामी कोण आहे? कुलदैवत गावचं ज्योतिबा.
जरा तोंडाला लावे जरा.
याला तोंडाला की.
बहुतेक ती टँकरवाले गेलेत का ते आपले व्हिडिओ बघतात, हसत गेलेत. आणि बरीच जण आहेत मागच्या वेळेस पण की खडीचं
हो वाटत का नाही इथं तर ती इथं या वाटत का नाही आठवड्यात तीन चार जण तर थांबतील
हॅलो कशाने रे?
रायबाला बघायला, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो असं सांगायला.
रायबाला बघायला.
रायबा ऐकायचं.
अरे पाहुणे फोन आला का काय तू काय झालं?
बाद झालं.
बरं झालं जरा तोंडाला लावतो.
बाजारी कसा लावलास बघ.
आता ते थांबना झालाय काय ते पा मांडीला लावते.
रायबा तू खुळा झालायस का इकडे?
हो ना होय. ते पेंटर बोलला याला बेंद्राला.
बेंद्राला कशाला पेंटर मारतोय तेव्हा.
गाडी मालक आहेत ना, सगळ्यासनी एका बाजूला घेऊन दाखवा, म्हणजे समजू दे की आपल्या गावात किती नाद आहे ते.
नाद म्हणजे मला पंचवीस एक बैल असतील खोंड.
हो वीस पंचवीस
होय
हा पंचवीस एक आहेत, चालतंय.
रायबाजी आपली शिरा बघ कसं दिसते.
आणि आपल्या बाजाची ह्या तब्येत कधी होणार आहे? गावास आलाय, खराब झालाय. कमेंट येतात आम्हाला की काय. हा
पंधरा पंधरा दिवस झाले पाहिजे.
रायबा शिरा बघ आहे का कशा दिसते ते.
हम्म.
छान छान पिल्या
पहिला नाही फेरा द्याला.
नुसता फेरा नॉर्मल आपलं दाखवून आणायचं.
हा हा त्यात बघायचं कसा पळतोय मग ते त्याच्यानंतर चालू. हा
चाखुरी वगैरे अजून त्याला समजायचंय नाही, अजून बारकाय बाळ. रायबा
किती महिन्याचा आहे सांग बरं.
साडेसहा महिन्याचं आहे, तुम्हाला वाटतंय सात महिन्याचं आहे.
सात महिने पंधरा दिवस काय रेले
ते यार चुकून पडलं माझ्याकडे सात महिने पंधरा दिवस ते आम्ही का येतोय
तेच तेच चुकून पडलं यांच्याकडं शॉर्ट व्हिडिओला. साडेसहा महिन्याचं आहे, सातवा लागलाय आता त्याला एक तारखेला.
येतोय आलं तर
एकतीस डिसेंबर जन्मतारीख आहे रायबाची, Thirty first.
लवकर ये. हा विषय काय झालाय आहे की
हाय की
मग एक ना
दोन या.
विषय काय झाला महत्वाचा आपल्याला आता छकडा आणि चौघं पण म्हणायला लागली मी घेतो मी घेतो मी घेतो.
हा
यासनी म्हटलं थांबा तुम्ही मी घेतो तरी ऐकना झाली ती.
म्हणजे नि उलट बोलायला लागले.
तर हे छकडा आपल्याला लागणारच आहे आता.
होय होय घेऊया की. इथलं हत्ती गवत काढून टाकलं काय?
सगळं काढलं तर का वैर नाही का आता ती ती लाईन आहे तिकडची.
चालते की.
तर आपलं एक हा आमच्यापेक्षा यांचा लय जीव वाचला झाला.
चपाती खाल्ली की कसं तर करतो ना, त्याला द्यायची नाही चपाती.
हा
तर रायबा चालला आहे अड्ड्यावरती आणि दुर्गा चालली आहे दिंडीमध्ये.
वारीला. तर दुर्गाने छान असं आवरलंय आणि आज तिच्या स्कूलमध्ये फंक्शन आहे, म्हणजेच हे दिंडी आहे, तर ती छान आवरून निघाली आहे स्कूलमध्ये. काय म्हणायचं तुळस घेऊन डोक्यावर? अगं म्हण की
म्हणत जा की विठ्ठल विठ्ठल. हा
म्हण ठोप्पा रुकुमाई ठोप्पा रुकुमाई म्हण की. तर समू पण छान आवरून गेली, पण त्यावेळेस ह्यांनी घरात नव्हते तर ते नाही झालं. तर चला ह्यांना वेळ होतोय, पाणी द्यायचंय रायबास तिथं तोंड धुवायला.
सुटे आई शपथ, रायबाने इतकं दमवलंय आता वर येताना, लय म्हणजे लय बेकार दमवलंय मला तरी. हो का तोडवले तीन चार वेळा. काय झालं रायबा? हा आत्तापासून असलं बी किती दमवलं रे? ए कसं दमवते वर याला? वाईट लावड्या बाबा. त्या दिवशी बाळमामा येताना एवढं खरं, आज त्यानं खरंच केलाय. चला आता डायरेक्ट वाटेगावमध्ये भेटू आपण. चला आता रायबा बघूया कसा पळतोय आपला. वाटेगावमध्ये आलेलो आहे आम्ही. हे आहे वाटेगाव स्टँड, वाटेगाव स्टँड. रायबा वाटेगावमध्ये तुमचं आगमन झालेलं आहे. डायरेक्ट आड्यात जाऊ आता. आलोय आड्यात फेऱ्याला. अरे फेऱ्याला आलो इथं आता वाटेगावमध्ये. वाटेगावच्या वाटेगाव बघा पहिले. चला व्हिडिओ कर तू तुझ्या बाण व्हिडिओ केला त्या दिवशी असा व्हिडिओ करतो का असा चालू आहे गोटी लाडू.
मी करतो. करा करा. ए रोहित. ऐ की मला थांबा कॅमेरा.
जाऊ एक काम करा.
काय
मला कसं सगळ्यात तुमच्या इथे आमच्या इथे एकदा तर मागं.
अरे मग तिथे गेला असतो, तिथे पाहिला असतो.
सगळीकडे जायचं. आमचं आता सहा महिने झाले त्या मागे लागून तेव्हा नाद बैल तिचा. तर आमची बैल तेवढी आहे मोकळी आणि आम्हाला कुणा नाही.
तुला म्हणलंय का मी आपलं सोडून काय झालं आता?